त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता पुढे बघूया आपण की आता ekyc कसं करायचं. तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आपल्याकडे मी परत ekyc ची वेबसाईट ओपन केलेली आहे आणि बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in slash E K Y C असं जे ऑप्शन आहे याला टाईप केल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही ekyc चं पोर्टल आहे तर तिथे जाता येईल. तर लाडक्या बहिणींनो आता आपण या ठिकाणी ekyc करण्यासाठी आलेलो आहे आणि बघूया आता नेमकं ekyc होईल किंवा नाही आणि आपल्याला कसं करता येईल. तर बघा लाडक्या बहिणींनो या वेबसाईटची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की या लिंकला क्लिक करून आपल्याला सरळ या पेजवर येता येईल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो सुरुवातीला बघा या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक टाईप करायचा आहे. ते केल्यानंतर या ठिकाणी हा जो काही कॅप्चा कोड आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि ते केल्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा खाली खाली आल्यानंतर एक सूचना देण्यात आलेली आहे आधार प्रमाणीकरणासाठी, ते वाचता आलं तर वाचून घ्या, त्यानंतर काही गरज नाही. आणि या ठिकाणी बघा मी सहमत आहे हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपला जो काही आधार नंबर आहे तर ते त्याला लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे तर त्या मोबाईल नंबरवर काय होईल, आपल्याला एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतरच आपल्याला समोर जाता येईल. तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आता आपण अगोदर आपला जो काही आधार नंबर आहे तर तो या ठिकाणी टाकूया. बघा सिक्युरिटी पर्पज साठी हा आधार नंबर आपण हाईड केलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो आपल्याला या ठिकाणी कॅप्चा फिलअप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे मी सहमत आहे तर याला आपल्याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर बघा हे जे काही ओ टी पीचं ऑप्शन आहे तर ते ऍक्टिव्ह झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, ते ओ टी पी पाठवा याला आपण काय करूया, क्लिक करूया. तर क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी बघा की एक एरर दाखवत आहे, आधार नंबर not registered. म्हणजे हा जो काही आधार नंबर या ठिकाणी दिसत आहे तर तो रजिस्टर झालेला नाही. याचा अर्थ काय आहे की ekyc चं काम अजून सुरू आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींचे जे काही आधार नंबर आहे तर आधार नंबर अजून या वेबसाईटवर रजिस्टर झालेलं नसल्यामुळे अजून ekyc चं काम सुरू झालेलं नाही. होऊ शकतं की आपला जर नंबर आता रजिस्टर झालेला असेल तर आपल्याला ekyc करता येईल, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे तर त्यांचा जो काही आधार नंबर आहे तर तो रजिस्टर सध्या झालेला नसल्यामुळे त्यांचा त्यांना आता सध्याच ekyc kara करता येत नाही, परंतु लवकरच लाखो लाडक्या बहिणींचे जे काही आधार नंबर आहे या ठिकाणी रजिस्टर केले जाणार आहे आणि त्यानंतर त्यांना सहजपणे ekyc करता येणार आहे. आपल्याला ekyc करणे पण गरजेचं आहे आणि या ठिकाणी ही जी काही वेबसाईट आहे ekyc करण्याची, त्याला क्लिक करा आणि इथं माहिती टाकून बघा. जर आपला मोबाईल रजिस्टर असेल तर या ठिकाणी आपल्याला ekyc करता येणार आहे, अन्यथा ekyc करता येणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट होतं आणि जर आपणास अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.